दोन विषयांसाठी आपल्याला मी इथे आमंत्रित केलं आहे. एक म्हणजे काल जो विषय आकारीपडचा एकोणीस मे दोन हजार पंचवीस ह्या जी आरनुसार आकारीपड जमीन जी सरकारी दरबारामध्ये वगळण्यात आली त्याच्याबद्दल काही कन्फ्युजन पत्रकारांच्या मनामध्ये आहे, काही व्यक्तींच्या मनामध्ये देखील आहे. ते कन्फ्युजन क्लिअर व्हावं म्हणून आज हा विषय आपल्यासमोर ठेवतो. आपण जर आपल्याला जर आठवत असेल तर सह्याद्री गेस्ट हाऊस गव्हर्नमेंटचं तिथे सन्माननीय बावनकुळे साहेब महसूल मंत्री यांनी एक मीटिंग बोलवली होती कोकण विभागाची आणि महसूल संदर्भात ज्या काही गोष्टी होत्या, विषय होते ते आम्हाला मांडायचे होते. तर तेव्हा मी आकारीपड हा विषय त्यांच्यासमोर आकड्यांसहित मांडला होता आणि तेव्हाच त्यांनी त्यांच्या डिपार्टमेंटला इन्स्ट्रक्शन दिले आणि अहवाल लवकरात लवकर माझ्या दालनात पाठवा, माझ्याकडे पाठवा असं त्यांनी तेव्हा सांगितलं होतं. त्यानंतर मग योगेशजी कदम राज्यमंत्री महसूल आले होते, त्यांनी पण जेव्हा आढावा इकडे घेतला तेव्हाही आकारीपड हा विषय मी त्यांच्यासमोर ठेवला होता आणि त्यांनी पण अधिकाऱ्यांकडून फॉलोअप घेण्यासाठी सगळी माहिती मागून घेतली आणि आकारीपड हा विषय जो इतका फोरफ्रंटवर मागचे अनेक वर्ष कोणी घेतला नव्हता, कारण का ह्या सगळ्या जमिनी एकोणीसशे पंचवीस पासून आकारीपड हे रिझर्वेशन पडलेलं आहे एकोणीसशे पंचवीस पासून. पण मागच्या दहा वर्षामध्ये कधी आकारीपडवर एवढं वेगाने किंवा एवढं फोर्सफुली काम झालं नव्हतं. मी त्याच्यामध्ये इंटरेस्ट घेतला. हेतू एवढाच होता कारण का माणगाव खोऱ्यातील ही सगळी जी काही गावं आहेत शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनी परत मिळाव्या म्हणून माझा तो हेतू होता. आता तुम्हाला एक एकोणीस मे दोन हजार पंचवीसचा जो जी आर आहे आणि जे कन्फ्युजन आहे आणि आपल्याकडची आकारीपडची जी सिच्युएशन आहे, जी परिस्थिती आहे ती तुमच्यासमोर मी ठेवतो, म्हणजे आपल्याला लक्षात येईल की आपलं काम योग्य दिशेने चाललंय आणि जे एकोणीस मेला झालं ते पहिलं पाऊल होतं. आता दुसरं पाऊल जे आहे ते आपली जी आकारीपड जमिनीचं जे रिझर्वेशन आहे ते हटवण्यासाठी हे पहिलं पाऊल होणं गरजेचं होतं. म्हणून तुला तुम्हाला मी समजून सांगतो की नेमकं हे पाऊल काय होतं ते सरकारचं.
आता जर तुम्ही जी आरचा जी आर उघडला आणि त्याच्यामध्ये पॉईंट नंबर सिक्स कलम एकशे ब्याऐंशी नुसार आकारी आकारीपड म्हणून घोषित झालेल्या जमिनींना सदर निर्देश लागू होणार नाही असा एक उल्लेख आहे, कलम एकोणीसशे ब्याऐंशी सॉरी एकशे ब्याऐंशी. आणि नंतर त्याच्याखाली पॉईंट नंबर सात आहे, कलम दोन हजार सॉरी कलम दोनशे वीस नुसार आकारीपड जमीन घोषित झालेल्या जमिनी मूळ शेतकऱ्यांच्या त्यांच्या वारसांना ताब्यात असतील व सदर वगैरे वगैरे ते जे आहे. या दोन कलमांचा फरक तुम्हाला मी सांगतो. <clears throat> कलम एकशे ब्याऐंशी मध्ये पण जर त्या बारा वर्षाच्या विंडोमध्ये बारा वर्षाच्या खिडकीमध्ये जर कोणी अर्ज केला असेल तर त्यांना ह्या जमिनी परत मिळू शकतात. दोन हजार वीस मध्ये सॉरी कलम दोनशे वीस मध्ये मूळ शेतकऱ्यांना ह्या जमिनी परत मिळाव्या यासाठी हा जी आर अगोदर पंचवीस टक्के रकमानी बाजारभावाच्या द्यायला लागत होत्या, आता पाच पर्सेंटवर द्याव्या लागणार. आपल्याला जे हवं होतं की आजचा आपल्याला शेत आपल्या शेतकऱ्याला कसं परवडेल, तर ह्या बाजारभावाने आपल्या शेतकऱ्याला शंभर टक्के परवडेल, म्हणून हा हे पाऊल एक आहे. आता त्याच्यामध्ये एक कलम एकशे ब्याऐंशी असू दे किंवा कलम दोनशे वीस असू दे, कुठल्याही कलमामध्ये आपली जी आकारीपड जमीन शिल्लक जे निर्बाध्य करायची आहे, जी वाटपासाठी शिल्लक आहे, ती सतराशे पासष्ट हेक्टर आहे. ही पुनर्व पुनर्वसनाची दोनशे एकोणसत्तर त्याच्यापासून वेगळी आहे. वन खात्याकडे वर्ग केलेली जे दोन हजार पाचशे चाळीस हेक्टर ही त्याच्यापासून वेगळी आहे. सगळ्या वर्ग केलेल्या जमिनींपासून जी शिल्लक राहते आकारीपड जमीन ती सतराशे पासष्ट पॉईंट सात, ज्याचा फॉलोअप आपण ह्या जी आरच्या माध्यमातून आपलं जे दुसरं पाऊल आहे जे रिलीज करायचं आहे ते ह्या जी आरच्या आधारात आधारे होणार आहे. म्हणून असं कोणी समजू नये की हा जी आर आपल्याला लागू होत नाही, अजिबात नाही, लागू होतो. का? कारण का ह्याच्याच पावलावर पाऊल ठेवून आपले जे सतराशे पासष्ट आहेत पॉईंट सात ती जमीन आपण शासनाकडून वगळणार आहोत. लक्षात आलं आपल्याला? हा झाला ह्या जी आरचा आणि माणगाव खोऱ्यातल्या आपल्या शिल्लक राहिलेल्या आकारीपड जमिनी संदर्भातला विषय. ह्याच्यामध्ये कुठेही कोणालाही कन्फ्युजन असेल तर आपण कधीही मला विचारू शकता, ह्याच्यानंतर प्रश्न उत्तर होतीलच. पण आपल्यासाठी हे फार मोठं पाऊल ह्याच्यासाठी आहे की जे चार हजार आठशे हेक्टर जे महाराष्ट्रभर आकारीपड जमिनी ह्या शासन निर्णयानुसार रिलीज झाल्या, त्याच धर्तीवर आपल्याला ह्या आपल्या सतराशे पासष्ट पॉईंट सात हेक्टर जमिनी पण रिलीज होऊ शकतात. हा प्रस्ताव आणि ही मागणी आपण ऑलरेडी संबंधित महसूल मंत्र्यांना, दोन्ही महसूल मंत्र्यांना आपण केलेली आहे. लवकरात लवकर हे सतराशे पासष्ट पॉईंट सात हेक्टर हे आपण रिलीज करून आणणार, प्रयत्न करणार असं सांगत नाही, शंभर टक्के आणणार, कारण का आपल्याकडे आता जी आरचा आधार आहे. सगळ्या आयुक्तांशी माझं बोलणं झालंय कालपासून, मंत्र्यांशी आपलं बोलणं झालेलं आहे. लवकरात लवकर आपल्याला ह्या सतराशे पासष्ट पॉईंट सात मध्ये ह्या जी आरच्या नंतरचा जो आता जी आर येईल कसं इन्क्लूड करण्यात येईल त्याच्यावरती आता आयुक्त आणि सगळे बाकी अधिकारी वर्ग त्याच्यावरती काम करतायत. लवकरात लवकर आपल्याला हे सतराशे पासष्ट पॉईंट सात रिलीज करून मिळावेत असा आग्रह माझा आहे. नाहीतर येणारं अधिवेशन आहेच, मी त्यांना बोललो आपण हा विषय उचलणार नाही, आपण कसा उचलतो आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, म्हणून सगळ्यांना सांगण्याचं काम मी केलं. आणि आपल्यासाठी हा स्टेपिंग स्टोन जे आपण म्हणतो, पहिलं पाऊल जे आपण म्हणतो, ते त्याचा आधार घेऊन कालचा जो काय बातमीचा भाग होता तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी केलं. आता हे फार मोठं काम शासनाने केलं, शंभर टक्के केलं, पंचवीस टक्क्यावरून पाच टक्क्यावर आले. आता आपल्या शेतकऱ्यांना पण ह्याचा फायदा होणार आणि म्हणूनच हे सगळं काय आपल्या फायद्याचं आहे. म्हणून कालपासून जे काय आपल्यापर्यंत आणण्याचा जो मी प्रयत्न केला त्याचा हेतू त्याच्या मागचा हा होता. आता एक दुसरा विषय घेतो, मग आपले प्रश्न एकत्र घेतो. जे पावसामुळे, लांबलेल्या पावसामुळे जे आपलं नुकसान झालेलं आहे, सगळ्या अधिकाऱ्यांशी बोलून आणि सगळ्यांशी चर्चा केल्यानंतर आपल्याला माहिती सांगतो. आ कुडाळ मालवणमध्ये काय नुकसान झालंय आणि सरकारने कसं आपल्यावर लक्ष द्यावं याची माहिती आपल्याला देतो आणि मग मागणीवर येतो. आता तुम्हाला कुडाळ मालवणची माहिती देतो. माहिती आपल्याला असेलच, आपण माहितीच्या अधिकाऱ्यांकडून ही माहिती घेतली असेल, पण तरी देखील एक आवाका कळण्यासाठी काही थोडक्यात आपल्याला माहिती देतो. भात शेती आणि भात पिकाची लागवड मालवण तालुक्यामध्ये साडेनऊ हजार हेक्टर होते, कुडाळ तालुक्यामध्ये तेरा हजार पाचशे पन्नास. आत्ता जवळपास पावसामुळे जे नुकसान झालेलं आहे ते तीस ते चाळीस टक्क्याचं नुकसान झालेलं आहे. मी माझ्या मतदारसंघाचं बोलतोय. आता नुकसान म्हणजे काय, पिकं कुजणं, त्याला कोंब येणं, काही वाहून जाणं, असे सगळे जे काही विषय आहेत त्याच्यामध्ये नाचणी पण आहे, भुईमुग पण आहे, पण थोड्या प्रमाणात होते. मोठ्या प्रमाणात लागवड ही भाताची आहे आणि चाळीस टक्के पीक हे सडलं, त्याला कोंब आलं आणि त्याच्यामुळे आता नुकसान भरपाईशिवाय शेतकऱ्यांकडे आता काही शिल्लक राहिलेलं नाही. सरकारने सरकारकडे आम्ही काय मागव मागितलंय त्याच्यावर मी नंतर येतो. हे झालं फक्त भात, भुईमुग आणि नाचणीबद्दल. आंबा लागवड जी आहे ती मालवण तालुक्यामध्ये जवळपास साडेचार हजार हेक्टर आहे. काजू लागवड क्षेत्र जवळपास आठ हजार पाचशे हेक्टर आहे. कुडाळ तालुक्यामध्ये आंबा लागवड ही तीन हजार तीनशे पंच्याहत्तर हेक्टर आहे. काजू लागवड क्षेत्र बारा हजार चारशे सत्त्याण्णव हेक्टर आहे.
आता आंबा काजू वर ह्या पावसाचा परिणाम असा झाला की आता मोहरच आला नाही, मोहर यायला आता उशीर होणार. आता तो कुठल्या महिन्यावर जाऊ शकतो ह्याचा अंदाज कोणालाच नाही. जर तो मार्च नंतर गेला तर शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान हे शंभर टक्के होणार. काही ठिकाणी मोहर उशिरा आला आणि जसं ह्या वेळेला मे महिन्यात पाऊस पडला, काही ठिकाणी पीकच येणार नाही, अशी परिस्थिती काही शेतकऱ्यांवर येईल. भात झाला, भुईमुग झाला, नाचणी झाली, आंबा झाला, काजू झाला, आता मासेमारी मोठ्या प्रमाणात मच्छीमारांचं पण नुकसान झालेलं आहे. आता सिंधुदुर्ग जिल्ह्यात ज्या नोंदणीकृत मासेमारी बोटी आहेत त्या जवळपास तीन हजार पाचशे एकसष्ट आहेत. त्याच्यामध्ये वॉटर स्पोर्ट्स वेगळे, त्याच्यामध्ये किल्ले प्रवासी सर्व्हिस ही चालते ही वेगळी, फक्त मासेमारीवर डिपेंड आणि वॉटर स्पोर्ट्सवर डिपेंड असणारी ही जी काही कोस्टलवर राहणारी लोक आहे, किनारपट्टीवर राहणारी लोक आहे, आम्ही डिपार्टमेंटमधून माहिती घेतली, डिपार्टमेंटचा अंदाज असा आहे फक्त मासेमारी बंद आहे, आता पण पाऊस पडतोय, अजून दोन तीन दिवस पाऊस पडणार आहे अशी असं कुठेतरी हवामान खात्याने सांगितलंय, तर किमान दहा करोड रुपयाचं नुकसान हे मच्छीमारांचं झालेलं आहे. जर त्यांच्या रोजच्या उला म्हणजे त्यांच्या उलाढालीचा आपण हिशोब लावला, त्याचं डिव्हिजन आपण केलं तर आतापर्यंत सगळ्या मच्छीमारांचं मिळून जवळपास दहा कोटीचं नुकसान झालेलं आहे. हे सिंधुदुर्ग किनारपट्टीचं मी सांगतोय, फक्त मालवणचं नाही. वॉटर स्पोर्ट्स, किल्ला सर्व्हिस आणि वॉटर स्पोर्ट्सच्या आधारी आधारावर असणारी लोकं, त्यांचं नुकसान जर आपण व्हॅल्युएशन केलं तर ते व्हॅल्युएशन जवळपास बारा ते तेरा कोटीपर्यंत जातं. आता हे बारा ते तेरा कोटी आणि मच्छीमारांचे दहा ते अकरा कोटी, जवळपास पंचवीस कोटीचं नुकसान किनारपट्टीवर झालेलं आहे या पावसामुळे, आर्थिक नुकसान. असं असताना जेव्हा अधिकाऱ्यांना मी विचारलं की आपण जी मदत प्रपोज करतोय, पंचनामे सगळीकडे झालेलं नाही, पन्नास साठ टक्के ठिकाणीच पंचनामे झालेले आहेत, अजून पंचनामे व्हायचे आहेत. आता एवढी मोठी रक्कम आपल्याला शासनाकडून मागायची आहे आणि ती मागितलीच पाहिजे, कारण का नुकसान कसं आहे, कोकणामध्ये एवढा पाऊस पडतो पण बातम्या त्या लेवलच्या राज्य मीडियावर दाखवल्या जात नाही. आपण इथून पाठवत नाही अशातला भाग नाही, पण राज्य मीडियावर कोकणाच्या बातम्या, नुकसानीच्या बातम्या, अतिपावसाच्या बातम्या दाखवल्या जात नाही. त्यांना वाटतं कोकणामध्ये सर्रास पाऊस पडतो म्हणून काही जास्त दाखवायची गरज नाही. अधिकाऱ्यांकडून मी माहिती घेतली, त्याच्यामध्ये असं कळलं की एन डी आर एफच्या नॉर्म्सनुसार आपल्याला ही नुकसान भरपाई मिळणार. मग मी माहिती काढली की मराठवाड्यामध्ये जे काय आता अतिवृष्टी आली त्या त्यामध्ये कुठल्या नॉर्म्सच्या अंतर्गत त्यांना नुकसान भरपाई मिळाली, तर त्यांचं पण एन डी आर एफचे जे निकष आहेत, जे क्रायटेरिया आहेत त्यानुसारच त्यांनाही नुकसान भरपाई मिळाली. मी कंपॅरिझन याच्यासाठी सांगतोय कारण का मी कोकणासाठी एक रुपये कमी घेणार नाही, ही आपली भूमिका स्पष्ट आहे. म्हणून आपल्यासमोर हे कंपॅरिझन सांगितलं की मराठवाड्यामध्ये जे काय नुकसान झालं ते नुकसान आणि आपलं जे नुकसान झालंय ते पण काही कमी झालेलं नुकसान नाही. लोकांचे जीवनमान, शेतकऱ्यांचं, मच्छीमारांचं जीवनमान आज ते देशोधडीला लागतील ह्या उंबरठ्यावर ते उभे आहेत. आज जर शासनाने मदत केली नाही तर हे बिचारे यांचं आयुष्य उद्ध्वस्त होणार. यासाठी मी कंपॅरिझन तुम्हाला सांगितलं, एन डी आर एफच्या क्रायटेरिया जो मराठवाड्याला लागला तोच एन डी आर एफचा क्रायटेरिया आपल्यालाही लागू होतो आणि आपल्याला तो लागू करून घेण्यासाठी अधिकारी त्या पावलावर म्हणजे त्या त्या दिशेने पावलं टाकतायत. आता हा झाला नुकसानीचा आणि लांबलेल्या पावसाचा विषय. ह्याच्यामध्ये काही पॉलिसी म्हणून कोकणाकडे बघणं गरजेचं आहे, ते मी येणार येणाऱ्या अधिवेशनामध्ये उष्णतेचा असेल, पावसाळ्याचा असेल, हे सगळे निकष मी सभागृहामध्ये मी ठेवणारच आहे. पण आता सर्वात जास्त गरज आहे ती शेतकऱ्यांना दिलासाची, मच्छीमारांना दिलासा देण्याची जी गरज आहे ती शासन दरबारी, जसं मी माझ्या हँडलवर टाकलं होतं की लवकरात लवकर मी मुख्यमंत्री साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब यांच्याशी भेट घेऊन ह्या कोकणामध्ये पडलेल्या पावसाचं गांभीर्य त्यांच्या लक्षात आणून देणार आहे, जेणेकरून त्यांना लक्षात येईल की मराठवाड्यामध्ये जेवढं नुकसान झालंय तर आमच्याकडे पण कुठे काही कमी नुकसान झालेलं नाही. त्यांना ती जाणीव करून देण्यासाठी मी लवकरात लवकर येणाऱ्या काही दिवसांमध्ये त्यांना भेटून हा सगळा विषय त्यांच्यासमोरही मांडणार आहे. लेखी पत्र तर गेलेलं आहे, एकदा फेस टू फेस भेटल्यावर विषय लवकर लक्षात येतो. हे सांगण्यासाठी, हे दोन विषय आपल्यासमोर ठेवण्यासाठी मी आपल्याला बोलवलं. आपल्याला काही विचारायचं असेल तर आपण विचारू शकता.